आजरा शहरात अचानक ढगफुटीसारखे स्वरूप. आजरा तालुका म्हणजे पावसाचं माहेरघर. पाऊस आणि आजरेकर यांचं नातं काही नवीन नाही. धोधो पडल्याशिवाय पाऊस सुरू झालाय असं आजरेकर यांना वाटतच नाही. दरवर्षी आषाढी वारीची सुरुवात झाली की हळूहळू पाऊस जोर धरू लागतो. हळूहळू मुसळधार पावसाचं स्वरूप संपूर्ण आजरा तालुक्यात पाहायला मिळतं. पण यावर्षी काही वेगळंच झालंय. गेले काही दिवस पाऊस तुरळक प्रमाणात पडत होताच, पण आज अचानक पावसाने मुसंडी मारली आणि ढगफुटीसारखा पाऊस सर्वत्र पडू लागला. आजऱ्यामध्ये नवीन पाईपलाईनचं काम चालू असल्याकारणाने सर्वत्र उकरून ठेवलेले रस्ते आहेत, पण काही ठिकाणी हायवेची अर्धवट पडलेली कामं आणि त्यात हा अचानक आलेला पाऊस आजरेकरांची तारांबळ उडाली.
मी YG Injal, Ajara व्यापारी संघटना सचिव बोलतोय. त्या रस्ता महामंडळाचं एवढा ढिसाळ कारभार, या कॉन्ट्रॅक्टरना वेळोवेळी सूचना देऊन सुद्धा या गटारीवर त्यांनी ब्लॉक घातल्या नसल्यामुळं संपूर्ण सगळं हे जे पाणी पावसाचं आहे ते गाड्यांच्या जवळजवळ खाली गाड्यांच्या तिथं 3 फूट साचलेलं आहे, 3 फूट साचलेलं आहे आणि पूर्ण गाड्यातलं सगळं आतलं मटेरियल सुद्धा सगळं भिजलेलं आहे. त्याला जबाबदार कोण? वेळोवेळी सूचना देऊन सुद्धा आणि हा सगळा हा पूर्ण सगळा तो पोत्यांचा ढिगारा जो आहे, पोत्यांचा ढिगारा पूर्ण इथं सगळा टाकलेला. आता 3 महिने झाले हा ढिगारा इथं आहे, 2-2.5 महिने झाले हा ढिगारा इथं आहे. त्यांना वेळोवेळी सूचना देऊन सुद्धा त्यांनी न काढल्यामुळं हा सगळा त्रास आम्हाला सहन करावा लागतो आहे, व्यापाऱ्यांना सहन करावा लागतो आहे. बेसमेंटमध्ये पाणी गेलेलं आहे, याला जबाबदार कोण? त्याची शहानिशा करून त्यांनी पूर्ण नुकसान भरपाई आम्हाला द्यावी, ही आमची त्यांच्याकडे मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Ajara.